नमस्कार मित्रांनो, आरक्षणाच्या लढाईत आता मराठा विरुद्ध ओबीसी असा संघर्ष वाढू लागला आहे. दोन सप्टेंबर रोजी उपोषणकर्ते मनोज जरांगे पाटील यांना मराठा आरक्षण मंत्रिमंडळ उपसमितीचे अध्यक्ष राधाकृष्ण विखे पाटील यांनी शासन आदेश दिले. त्यानंतर जरांगे पाटील यांनी उपोषण मागे घेतले. यामुळे ओबीसी समाज आणि ओबीसी संघटना आक्रमक झाल्या आहेत. त्यांनी कोर्टात जाण्याचा तसेच रस्त्यावरची लढाई लढवण्याचा इशारा दिला. तत्पूर्वीच मराठा समाजाकडून मोठी खेळी खेळण्यात आली आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात तसेच मुंबई उच्च न्यायालयात कॅव्हेट दाखल केले आहे. त्यामुळे संपूर्ण राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडालेली आहे. दरम्यान मनोज जरांगे पाटील यांचे निकटवर्तीय गंगाधर काळ गंगाधर काळकुटे यांच्याकडून हे कॅव्हेट दाखल करण्यात आले आहे. त्यांनी सर्वोच्च न्यायालयात आणि मुंबई उच्च न्यायालयाच्या औरंगाबाद संभाजीनगर खंडपीठात कॅव्हेट दाखल केले आहे. एवढंच नाही तर मराठा आरक्षणासाठी सरकारच्या शासन आदेशासंदर्भात कुणी न्यायालयात धाव घेतली तर मराठा संघटनेला त्याची संधी मांडण्याची संधी द्यावी अशी विनंती या कॅव्हेटमध्ये करण्यात आली आहे. जी आरला स्थगिती देण्यापूर्वी किंवा इतर कोणतीही सुनावणी करण्यापूर्वी जरांगे पाटील यांना बोलण्याची, बाजू मांडण्याची संधी द्यावी अशी विनंती यातून करण्यात आली आहे. यामुळे ओबीसी बांधवांमध्ये मोठी नाराजी पाहायला मिळत आहे. दरम्यान सरकारच्या शासन आदेशात आधी पात्र असा शब्द होता, दुसऱ्या शासन आदेशातून पात्र शब्द काढण्यात आला आहे. याचाच अर्थ सरसकट असा अर्थ होतो. कुणबी नोंदी असलेल्यांना प्रमाणपत्र देण्यास हरकत नाही, मात्र सरसकट प्रमाणपत्र देण्यास विरोध असल्याचे विजय वडेट्टीवार म्हणाले आहेत. तसेच ओबीसी समाजावर होत असलेल्या अन्यायाविरोधात न्यायालयीन आणि रस्त्यावरील अशा दोन्ही लढाई लढणार आहोत असे विजय वडेट्टीवार यांनी स्पष्ट केले. तर मित्रांनो, या संदर्भामध्ये तुमची काय प्रतिक्रिया आहे खाली कमेंट करून नक्की कळवा.